शरीराला थंडावा देणारा आणि मनाला गोडवा देणारं असं जर कोरडं आपण सरबताचं प्रीमिक्स घरी बनवून ठेवलं तर कडकडत्या उन्हामध्ये जेव्हा आपण धापा टाकत घरी येतो ना, त्यावेळेस असा मस्त एक ग्लास जेव्हा मिळतो ना, तेव्हा सगळी गरमी निघून जाते आणि शरीराला थंडावा मिळतो. आणि विशेष म्हणजे एक सुकून मिळतं की आपण काहीतरी हेल्दी पिलोय. अगदी सॉफ्ट drink आणि कोल्ड drink असला काहीच प्रकार न पिता घरच्या घरी बनवलेला healthy drink आपण पिलोय, याचं समाधानसुद्धा वाटतं. तर चला बनवून ठेवूयात उन्हाळ्यासाठी कोरडं सरबतचं प्रीमिक्स. त्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला इथे अर्धी वाटी जिरं. जिरं कच्चं आहे, त्यात आपण भाजूयात. अर्धी वाटी जिरं घेतलं म्हणजे जवळजवळ चमच्याने मोजाल तर 4 चमचे जिरं असलं तर त्याच्यासाठी 1 चमचा सोफ लागेल. जिऱ्याची तासीर ही थंडी असते, त्यामुळे जिऱ्याचं sarbat नक्कीच प्यावं. सोबतच इथे आपण सोफ वापरली, बडीशोप, तीसुद्धा थंडी असते आणि त्याने फ्लेवरसुद्धा येतो. इथे आपण काळी मिरे वापरलीत, जेमतेम 8-9 घालायची, जास्त नाही. चमचाने मोजाल तर अर्धा चमचा, कारण मिऱ्यानी आपल्याला फ्लेवर चांगला येईल, सरबताला एक छान असा सुगंध येईल, पण ते जास्त नाही वापरायचे, नाहीतर मग खूप जास्त गरम होईल, म्हणून मिरे कमी वापरायचे. बघू शकता आता तिन्ही जिन्नस आपण लो टू मीडियम फ्लेमवरती छान असं भाजून घेऊयात. हे ड्राय रोस्ट करायचं आहे आपल्याला. ड्राय रोस्ट यासाठी करायचं आहे की सरबताची सेल्फ लाईफ छान राहिली पाहिजे. तुम्ही न भाजताही मिक्सरला फिरवलं तर हे बारीक तर होणारच, पण याच्यामध्ये काही मॉइश्चर असलं तर आपलं सरबताचं जे पावडर प्रेमिक्स आपण बनवणार ते खराब व्हायची शक्यता राहते, मग ते फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. पण भाजून जर घेतलं ना तर फ्रीजच्या बाहेरसुद्धा तुम्ही हे प्रीमिक्स ठेवून स्टोअर करू शकता. बघू शकता इथे व्यवस्थित आपण हे भाजून घेतलंय. आता सरबताला छान असा एक फ्लेवर यावा, सोबतच आणखीन हे हेल्दी बनावं, कारण इलायचीचे आपले स्वतःचे खूप गुण असतात, ते या सरबतामध्ये उतरतील आणि तो फ्लेवर तर छान देईलच, तो त्याचा प्लस पॉईंट आहे. म्हणून याच्यामध्ये 4 ते 5 आपण हिरवी इलायची घातलेली आहे, बघू शकता. तीसुद्धा या सर्व जिन्नसासोबत थोडीशी परतून घेतली. आता हे थंडगार करायचं आहे आपल्याला आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. या सरबतामध्ये आपण अजिबातही साखर किंवा गूळ असं काहीच वापरणार नाहीये. मग सरबताला गोडवा येण्यासाठी आपण येथे वापरतोय खडीसाखर. खडीसाखरेचा गुणधर्म हा थंड असतो आणि उन्हाळ्यामध्ये स्पेशली खडीसाखर खाल्ली जाते, तुम्हाला जर माहिती असेल तर. आणि खडीसाखरवर प्रोसेस थोडी कमी झालेली असते, त्यामुळे ते साखरेपेक्षा चांगलीच असते. तर म्हणून आपण याच्यामध्ये खडे साखर वापरलेली आहे गोडव्यासाठी. जी धाग्यावाली असते ना अशी मोठी खडे ते घ्यायचे, ते मी थोडेसे कुटून घेतले म्हणजे मिक्सरचं भांडं खराब होणार नाही आणि व्यवस्थित ते वाटल्या जाईल. जे भाजून घेतलेलं जिन्नस आहे ते सुद्धा त्याच्यावरती घालून घेतलं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं बारीक आपण हे दळण्याचा प्रयत्न केला आहे, पाहू शकता मस्तच. पण जरी तुम्हाला वाटलं असेल की ते दाणे वगैरे राहिलेत अख्खे तर तुम्ही एकदा गाळून घेऊ शकता, पण मी ते व्यवस्थित बारीक असं हे वाटून घेतलं आहे. तर आता मी हे काढणार नाही कारण हे छान असे याचं पावडर झालेली आहे. आता कुठली एखादी काचेची बरणी घ्या, प्लास्टिकची घ्या, स्टीलची घ्या, कशाचीही तुम्ही घेऊ शकता. जर काचेची असेल तर खूप छान, त्याच्यामध्ये हे आपण स्टोअर करून ठेवायचं. भरणी आधी निर्जंतुक करून घ्या, छान अशी कोरडी असली पाहिजे. आता आपण ह्याच्यापासनं sarbat बनवूयात. तर एका ग्लासमध्ये मी 1 ते 2 चमचे ही पावडर घेणार, जी आपण प्रेमिक्स बनवलं. छान जर खट्टमट्ट पाहिजे असेल ना तर काय करायचं, चाट मसालासुद्धा तुम्ही याच्यामध्ये थोडासा घालू शकता. चाट मसाल्यामध्ये सुद्धा भरपूर मसाले असतात, त्यामुळे त्या सर्वांचा फ्लेवर आपल्याला सरबतामध्ये मिळणार. छान असा बर्फाचा खडा घातलाय आणि मस्त बिना प्रिझर्वेटिव्ह घातलेलं, कुठलाच रंग न वापरता, इथं साखर गूळ कशाचाच वापर न करता अगदी हेल्दी असं आपलं उन्हाळ्याचं स्पेशल सरबत बनवून तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही सरबताचं प्रेमिक्स नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.